शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिनी आकाशला म्हणत असते की आकाश, असं होऊ शकतं ना, नाही म्हणजे आपल्याला डॉक्टरांनी मागे सांगितलं होतं की भूमीला मध्ये मध्ये काहीतरी असं तुकड्यांमध्ये आठवू शकतं, कदाचित असंच काहीतरी झालं असेल. डॉक्टर म्हणाले होते की चमत्कार होऊ शकतो, तसंच झालं असेल. भूमी अगोदर भूमी महाजन या नावाने कित्येकदा सह्या करायची, म्हणूनच ते तिला आठवलं असेल आणि कदाचित या सगळ्यामुळे तिला कुठेतरी क्लू लागला असेल. डॉक्टरही म्हणतच होते ना की तिला काहीतरी आठवण्याची शक्यता आहे आणि कदाचित तुम्ही करताय त्या सगळ्या प्रयत्नांना यश मिळालं असेल आणि म्हणूनच भूमीला काहीतरी आठवलं असेल, तर शक्यता नाकारता येत नाही ना, असं आकाशला आता रागिनी बोलून दाखवते आणि ती मुद्दामच आकाशची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की आत्या, खरंच असं असेल का? तेव्हा रागिनी म्हणते की हो, शक्यता नाकारता येत नाही आहे, कारण आपल्याला डॉक्टरांनी मागे तसं सांगितलंच होतं. तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये या सगळ्या गोष्टी असणारच आहेत, पण ज्या तिला माहीत नाहीत, म्हणूनच तर हे सगळं झालंय. आता तो म्हणतो की थांब आत्या, मी डॉक्टरला फोन लावतो. आणि डॉक्टर म्हणतात की येस मिस्टर आकाश, बोला. तेव्हा आकाश म्हणतो की सर, भूमीच्या बाबतीत मला जरा बोलायचं होतं. तेव्हा ते म्हणतात की बोला, काय झालं, त्या ठीक आहेत ना? तेव्हा आकाश म्हणतो की ती ठीक आहे, पण काल एक प्रॉब्लेम झाला. काल ती कपाटामध्ये जरा आवरावर करत असताना तिच्या हाती प्रॉपर्टीचे पेपर्स लागले, ज्यात तिची भूमी महाजन अशी सही होती. पण त्या सहीला पाहिल्यानंतर तिला चक्कर आली आणि ती खाली पडली. पण जेव्हा ती शुद्धीवर आली, आम्हाला सगळं सांगितल्यानंतर ते पेपर्स आम्ही पाहिले तेव्हा ते पेपर्स ब्लँक होते. आम्हाला असं वाटतंय की तिला हा सगळा भास झाला असावा. तर डॉक्टर म्हणतात की हो, कदाचित असं असू शकतं, त्यांना जुनी गोष्ट आठवली असेल, मे बी त्यांनी या सह्या केल्या असतील आणि त्यांच्या माइंडमध्ये या सगळ्या गोष्टी असतीलच, म्हणूनच त्यांना हे सगळं आठवलं असेल आणि शक्यता आहे की त्यांना हे सगळं तुकड्या तुकड्यामध्ये आठवू शकतं. मी तुम्हाला सांगितलंच होतं. हे ऐकल्यावर आकाश म्हणतो की हो, ॲक्च्युली माझी रागिनी आत्या आहे, तिचंही तेच म्हणणं आहे की भूमीला असं सगळं आठवू शकतं. तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो, त्यांच्यावर आता व्यवस्थित तुम्ही लक्ष ठेवा, त्यांना काही आठवतंय किंवा नाही हे सगळं तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे, जेणेकरून त्यांना काही त्रास होऊ नये हे तुम्हाला बघितलं पाहिजे. तेव्हा डॉक्टरांना आकाश हो असं म्हणतो आणि फोन ठेवतो. आणि डॉक्टर असंही म्हणालेले असतात की थोड्या दिवसामध्ये काहीतरी नवीन आठवू लागेल, म्हणून त्यांना नीट जपा. तेव्हा आता डॉक्टरचा फोन ठेवल्यावर आकाश म्हणतो की आत्या, तू म्हणते तसंच आहे, पण मग असं नसेल ना की मागच्या वेळेला भूमीला जे आठवलं की तो माणूस तो माणूसही तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये नसेल ना, म्हणजे हे सगळं अगोदर घडून गेलं असेल आणि हिला आता भास होत असेल तर. आणि या सगळ्या गोष्टीचा मला वाटतंय की आपण आता मागोवा घेतला पाहिजे. रागिनी मनातल्या मनात विचार करते की झालं, जरा कुठे आकाशात पाय नाहीत असं वाटतं तोपर्यंत लगेचच जमिनीवर आदळायला होतं.
नंतर मग आता मानसी येते आणि म्हणते की ताई जरा झोपली आहे, तिला मी लिंबू सरबत दिलं आहे, तिला आता बरं वाटतंय, ती जरा आराम करत आहे, तिला समजवलं आहे मी, पण ती ऐकायला तयार नाही. आकाश आता भूमीच्या रूममध्ये येतो आणि भूमी झोपलेली असते. तिचा डोळा लागलेला असताना तिला जराशी थंडी वाजू लागते, कारण ए सीची कूलिंग खूपच झालेली असते. म्हणूनच आकाश आता तिथला रिमोट घेतो आणि ए सीचं टेम्परेचर वाढवतो. त्याच वेळेला आता भूमीला बरं वाटू लागतं आणि आकाश भूमीच्या अंगावर आता पुन्हा चादर देतो. त्यानंतर आकाशला त्यांचे पूर्वीचे दिवस आठवू लागतात. ज्यावेळेला आकाश आणि भूमी दोघेही चाळीमध्ये राहायला आलेले असतात त्याच वेळेला भूमी ही आकाशला एक गोष्ट सांगते की आपले हात असे रब करून त्यानंतर ते गालावर ठेवायचे, त्याने उब मिळते. ते सगळं त्याला आठवतं आणि तो आता स्वतःच गालातल्या गालात हसतो आणि नंतर तो भूमीच्या गालावरून हात फिरवतो. त्याच वेळेला मनातल्या मनातच म्हणत असतो की भूमी, याच कम्फर्टसाठी मी तुला पुन्हा इथे आणलेलं आहे आणि हाच कम्फर्ट मला नेहमी तुझ्या चेहऱ्यावर बघायचा आहे भूमी, असं म्हणून तो आता हसत असतो. नंतर त्याला आठवतं की भूमीला कालच्या दिवशी काय त्रास झालेला असतो. अगोदर तांडेलला पाहिल्यानंतर, नंतर भूमीला प्रॉपर्टीचे पेपर्स दिसल्यानंतर असे एकामागोमाग एक दोन धक्के बसलेले असतात, म्हणूनच भूमीला खूपच जास्त त्रास झालेला असतो. त्या भासामुळेच भूमी डिस्टर्ब झालेली असते, हे सगळं त्याला आठवतं. नंतर आकाश मनातच म्हणतो की भूमी, मला माहिती आहे या सगळ्याचा तुला खूप जास्त त्रास झालेला आहे, पण काळजी करू नकोस तू, या सगळ्याचा शोध मी घेणारच आहे आणि तुला हे जे काही भास होत आहेत ना ते लवकरात लवकर बंद होतील आणि सगळं व्यवस्थित होईल असं मी तुला प्रॉमिस करतो. या सगळ्यामुळे तुला काहीच त्रास होणार नाही, याची काळजी मी घेईन, असं आकाश आता भूमीचा हात हातात घेऊन म्हणतो. त्यानंतर आता रागिनी, अभिजित आणि पौर्णिमा बाहेर आलेले असतात. रागिनी म्हणते की काम समजावून नीट सांगितलंय ना? हा अभिजित म्हणतो की अरे आई काळजीच करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. त्याच वेळेला आता भूमीला ती विचारते की काय गं, तू जी माहिती दिलीस ती योग्य आहे ना? तेव्हा ती म्हणते की हो बरोबर आहे, ताईला मी लहानपणापासून बघत आली आहे, तिचे वीक पॉईंट्स काय आहे, तिचं वीकनेस, तिच्या सगळ्या गोष्टी मला चांगलंच माहिती आहे, म्हणूनच मी तुम्हाला योग्य ती माहिती दिलेली आहे. आणि तेव्हा रागिनी म्हणते की तिला मानसिक रुग्ण ठरवण्याचं काम हे तुझं आहे, हा तुझा यात सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे, लक्षात ठेव, सगळं नीटच सांगितलंयस ना तू? तेव्हा ती म्हणते की हो सगळं मी व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि काळजी करू नका, त्या गोष्टीमुळे ताईला परिणाम हा नक्कीच होणार. तेव्हा रागिनी खुश होऊन म्हणते की अरे वा मोहरी, तुझी ही मोहरी तडतडली म्हणायची, चांगलीच तडतडली, शाब्बास, असं म्हणून ती आता पौर्णिमाला शाबासकी देते आणि नंतर पौर्णिमा त्यामुळे खुश होते आणि ती गालातल्या गालातच मिश्किलपणे हसते. नंतर आता अभिजित म्हणतो की बरं ठीक आहे, या मोहरीच्या फोडणीने तर कमाल करून दाखवली आहे, आता पुढे बघूया काय होतं ते.
तितक्यातच आता एक माणूस येतो आणि तो गाडीवरून उतरून म्हणतो की अभिजित सर, मी गावकर. तेव्हा अभिजित त्याला ओरडतो आणि म्हणतो की अरे इतक्या मोठ्याने आवाज देऊ नकोस. नंतर रागिनी त्याला म्हणते की बरं गावकर, तुला काय करायचं हे समजलंय ना? तेव्हा गावकर म्हणतो की हो मॅडम, समजलंय मला. सगळा प्लॅन ती त्याला क्लिअर करून सांगते आणि अभिजित त्याच्याकडे बघत असतो. तर भूमी पूजेची तयारी करत असताना मानसी म्हणते की ताई, हे सगळं का करतेस तू? तुला बरं नाही आहे ना, तर तू आराम कर ना, जा जाऊन आराम कर. तेव्हा भूमी म्हणते की अगं मी इथे आराम करायला आली आहे का? काम आहे ना हे माझं, करते मी. बरं एक काम कर मानसी, मला उद्याच्या पूजेची तयारी करायची आहे, तू एक काम कर, जरा जा आणि बेसन भाज, तोपर्यंत मी येतेच. तेव्हा ती म्हणते की ताई, मी सांगते ना, तुला ऐकायलाच येत नाही आहे, तू आराम कर ना, तुला बरं वाटत नाही आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की नाही, जा जा तू लवकर जा किचनमध्ये, बेसन भाजायला सुरुवात कर, तोपर्यंत मी येतेच. असं म्हणून आता मानसीला भूमी गप्प करते आणि त्यानंतर मानसी तिथून निघून जाते. आणि भूमी म्हणते की अजून काय राहिले आता पूजेमध्ये? हां, अक्षता घ्यायच्या राहिल्या आहेत, त्या घेते. आणि असं म्हणून भूमी आता तिच्या ड्रॉवरमध्ये जाऊन अक्षता घ्यायला जाते. तितक्यातच अक्षतांची पिशवी घेऊन येत असताना भूमीला आता काहीतरी दिसल्यासारखं होतं, म्हणूनच भूमी मागे वळून पाहते तर समोर तिला साप दिसतो. आता सापाला पाहिल्यावरती भूमी खूपच घाबरते आणि हा सगळा तिचा वीक पॉईंट असतो, ती सापाला खूप घाबरत असते लहानपणापासूनच. म्हणूनच आता त्याला पाहिल्यावर तिच्या काळजात धस होतं आणि ती एकदम घाबरायला लागते. आणि त्याच वेळेला तो साप हा भूमीच्या दिशेनेच असतो, म्हणूनच तिला आणखीन भीती वाटू लागते आणि ती आता तिथेच दचकते. आकाश आता खाली उतरलेला असतो, अथर्व त्याला घेऊन जात असतो आणि अथर्व म्हणत असतो की आकाश, नेमकं आता काय करायचं आहे आपल्याला? तेव्हा तो म्हणतो की नाही, मला भूमीशी असं साधं वागणं चालत नाही, ती जे काही करते ते विचारानेच करत असेल आणि तिला काहीतरी होत असेल म्हणून ती बोलते, तिचा असा विचार करणं सोडून नाही चालणार, तिला जे भास होत आहेत त्याचा मागोवा घेतलाच पाहिजे. आणि त्यानंतर आकाश म्हणतो की वॉचमॅनला बोलून बघतो काय होतंय नेमकं. तेव्हा आता वॉचमन येतो आणि म्हणतो की आकाश साहेब काय झालं, काही काम होतं तर मला बोलून घ्यायचं ना, तुम्ही इथे का आलात? तेव्हा आकाश म्हणतो की नाही, जे काल काही झालंय ना प्रकरण त्याबद्दल मला जरा बोलायचं आहे, मला जरा सांग मागचं कालचं जे C C T V footage आहे ते कुठे आहे, मला जरा दाखव. त्यानंतर इथे आता भूमी घाबरलेली असताना ती जोरजोरात ओरडायला लागते, साप साप. त्याच वेळेला आकाश आणि अथर्व ते ऐकतो. आता आकाश म्हणतो की हा भूमीचा आवाज होता का? सगळेजण धावत येतात. मानसी म्हणते की अगं ताई काय झालं? भूमीच्या हातात हातातलं ताट खाली पडतं. भूमी म्हणते की अगं मनू, मी तिकडे सापाला पाहिलं. त्याच वेळेला आता आजी म्हणते की काय, घरात साप? तितक्यातच आता अथर्व आणि आकाश दोघंही धावत येतात. भूमीला आकाश विचारतो की काय गं, काय झालं भूमी, तू का ओरडतेस? तेव्हा भूमी म्हणते की अरे आकाश, इथे साप आला होता मगाशी.
तेव्हा रागिनी म्हणायला लागते की अरे घरात साप कसा काय, घरात साप शिरलाच कुठून? त्याच वेळेला आकाश म्हणतो की अगं आत्या, ती म्हणते तर तिला दिसला असेल असं म्हणून आता भूमीचीच बाजू तो घेतो. भूमी म्हणते की हो मी खरं सांगते, मला दिसला, मी तिथे अक्षता घ्यायला गेले होते ना त्याच वेळेला मला तो तिकडे दिसला. आकाश म्हणतो की भूमी थांब, तू पॅनिक होऊ नकोस. बरं अथर्व, माझ्या ओळखीत काही सर्पमित्र आहेत, त्यांना मी कॉल लावतो. तेव्हा अथर्व म्हणतो की नको नको, काहीच गरज नाही आहे, मला येतं साप पकडायला. तेव्हा आकाश म्हणतो की खरंच येतंय का तुला? तेव्हा तो म्हणतो की हो, आम्हाला एन एस एस कॅम्पमध्ये शिकवलं होतं की कसं रेस्क्यू करायचं आहे, घाबरू नका मी बघतो. आकाश म्हणतो की अरे पण अथर्व जरा सांभाळून. तेव्हा अथर्व म्हणतो की हो हो डोंट वरी. आणि मानसीला म्हणतो की मानसी जा जरा कपडे वाळत घालायची काठी असते ती घेऊन ये, मला बघू दे. त्याच वेळेला आता तो निघून जातो आणि काठी घेऊन तो आता शोधू लागतो. भूमीला विचारतो की तुला लास्ट टाईम तो कुठे दिसला होता? भूमी म्हणते की तिकडे टी व्ही युनिटच्या खाली तो गेला होता, जेव्हा मी घाबरले तेव्हा ओरडल्यानंतर तो तिकडे निघून गेला. आणि त्यानंतर भूमी आता घाबरते. आकाश म्हणतो की अथर्व जरा सांभाळून रे. तेव्हा भूमी आता आकाशच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिने त्याचं शर्ट घट्ट पकडलेलं असतं. आकाश ते नोटीस करतो. नंतर आता भूमी डोळे बंद करून खूपच घाबरलेली असते. आता अथर्वला सगळेजण जरा जपून रे बाबा असं ओरडत असतात आणि त्याच वेळेला आता आकाश हा भूमीच्या हातात हात देतो. भूमीनेही आकाशचा हात घट्ट पकडलेला असतो. ते पाहून आकाशला खूपच बरं वाटतं. मानसी म्हणते की अथर्व जरा जपून असं म्हणून सगळेजण अथर्वला आता शांत राहायला सांगत असतात. आणि त्यानंतर आता तिथे अभिजित म्हणतो की बाबा अथर्व काय असेल तर नीट बघ. त्याच वेळेला अथर्व म्हणतो की हो काहीतरी सापडले आणि तो हात धरून बाहेर काढतो तर तो दोरखंड असतो. आता दोरखंड पाहिल्यावरती सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. तर इथे शालिनीला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं, जेव्हा भूमीला अक्षता घेत असताना तो साप दिसतो तेव्हा त्या गावकरणे म्हणजेच अभिजितच्या माणसाने तो साप टोपलीतून खाली ठेवलेला असतो आणि नंतर भूमीला घाबरवण्यासाठी म्हणून तो साप तिथे ठेवतो आणि भूमी ओरडल्यानंतर सापाला पुन्हा टोपलीत घेऊन तो आतमध्ये निघून जातो. हे सगळं आता रागिनीला आठवतं आणि आकाश म्हणतो की भूमी अगं असं काय करतेस, हा तर साधा दोरखंड आहे. रागिनीही म्हणते की अगं हा दोरखंड आहे पण तुला साप असल्याचा भास झाला असेल. भूमी म्हणते की नाही आत्या, असं कसं होईल, तो सापच होता, मी बघितलं ना स्वतःच्या डोळ्यांनी. तेव्हा आजी म्हणते की अगं भूमी बाळा तो दोरखंडच होता. तेव्हा रागिनी म्हणते की भूमी हे बघ, पुन्हा तुला काहीतरी भास झालाय, मी सांगते ना आकाश, हिला खरंच आरामाची खूप गरज आहे, हिला असं काम करून देऊ नकोस प्लीज, तिला जरा आराम करू देत हवं तर असं म्हणून आता ती जेव्हा पुन्हा भास झाल्याचं बोलते तेव्हा भूमी वैतागून म्हणते की नाही नाही आकाश, मी खरंच सांगते, हा मला भास वगैरे काहीही झालेला नाही आहे, मी खरंच सापाला बघितलंय, मी खरंच सांगते असं म्हणून ती ओरडून सगळ्यांना सत्य सांगत असते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की बघ परत काही असेल तर अथर्व. तेव्हा अथर्व म्हणतो की हो थांब, शांत हो भूमिताई, मी बघतो. तेव्हा आता अथर्व पुन्हा काठी घेऊन तिथेच जातो. ती म्हणते की ते बघ तिथे टी व्ही युनिटच्या इथे होता. तेव्हा आता पुन्हा अथर्व बघायला जातो तेव्हा त्याला कुठेही काहीही सापडत नाही आणि रागिणीने पुन्हा मात्र भूमीला वेडं ठरवलेलं असतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सगळेजण रामाच्या देवळात चाललेले असतात. तेव्हा आता आकाश म्हणत असतो की हे प्रभू रामा, तिचा विरह काय असतो हे तुझ्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असेल. तू तर सीतामाईसाठी पूल बांधला होतास, मी आता फक्त माझ्या भूमीसाठी इथे हे सगळं चढून येत आहे असं म्हणून आता आकाश त्या पायऱ्या चढून जात असतो आणि काठी त्याच्या हातून कोणाचा तरी धक्का लागते म्हणून खाली पडते आणि त्याच वेळेला तिथे त्याचा तोल जाऊन तो खाली पडणार आणि तिथे भूमी येते आणि भूमी त्याला सावरून घेते आणि अशा प्रकारे भूमी आणि आकाशवरती एक देवाचा फडका पडतो आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. अशाच अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.